नमस्कार, आज आपला दहावा भाग आहे टी ई टी एक्झाम दोन हजार पंचवीस ची तयारी करत असताना. तर टी ई टी दोन हजार चोवीस मध्ये आलेला हा प्रश्न आहे. आज आपण चोवीस मध्ये आलेले प्रश्न बघूया काही. तर अशा टाईपचा प्रॉब्लेम दिला असेल तुम्हाला ए ची व्हॅल्यू फाइंड आउट करायला सांगितली, ए ची व्हॅल्यू याच्यापैकी काय, याला काय करायचं, रॅशनलाइज करायचं. रॅशनलाइज म्हणजे काय, डिनॉमिनेटरला म्हणजे भागाकारात तुमचा जो नंबर दिलेला आहे इथं प्लस दिलेला आहे तर इथं मायनस घ्यायचं आणि त्याला मल्टिप्लाय आणि डिवाइड करायचं. म्हणजे काय होईल, root of three minus one divide by root of three plus one गुणिले root of three minus one भागिले वर्गमुळात तीन वजा एक. मराठी इंग्लिश दोन्ही पण भाषा वापरतो, दोन्ही विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे, सेमी इंग्लिश आणि इंग्लिश मीडियमच्या. त्याला रॅशनलाइज करायचं म्हणजे काय होईल, हा छेद निघून जाईल इथला. छेद निघून गेल्याच्या नंतर तुम्हाला फक्त रूट थ्री ची व्हॅल्यू राहील कुठेतरी त्याच्यामध्ये एक टर्म, आणि मग सेपरेट केल्याच्या नंतर ए आणि बी च्या व्हॅल्यू मिळून जाते. तर आता हे बघा, इथे काय झालेलं आहे, प्लस आहे, इथे मायनस आहे, म्हणजे आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे a square minus b square जर असेल तर ए प्लस बी आणि ए मायनस बी असे दोन ब्रॅकेटमध्ये लिहिता येतं. याचा यूज करायचा भागाकारात ह्या गुणाकार आहे, म्हणजे अंश अंशात इथं काय होईल, गुणाकार होऊन जाईल. रूट थ्रीचा रूट थ्रीचा गुणाकार केला तर थ्री येईल, रूट थ्रीचा मायनस वनचा गुणाकार केला तर मायनस रूट थ्री येईल, मायनस वनचा आणि रूट थ्रीचा गुणाकार केला तर मायनस रूट थ्री येतील, मायनस वनचा मायनस वनचा गुणाकार केला तर प्लस वन होईल. आणि भागाकारात काय होईल, याचा वर्ग होऊन जाईल म्हणजे थ्री, आणि हे मायनस चिन्ह जसेच तसंच राहील, आणि वनचा वर्ग होऊन जाईल म्हणजे वन. संपला विषय. आता हे बघा, या दोन्हीची बेरीज होईल, एक अधिक तीन चार होऊन जातील आणि वजा two times root of three होऊन जाईल, आणि भागाकारात काय येऊन जाईल, दोन येऊन जातील. आता दोन न सेपरेट करा, डिवाइड करून घ्या. चारला जर दोन न डिवाइड केलं तर इथं दोन येतील, मायनस दोन दोन ला भागितल्यानंतर इथं वन येईल, रूट ऑफ थ्री. मग आता याला इकडे कम्पेअर करा a plus b root three सोबत, तर बी ची व्हॅल्यू काय येईल, मायनस वन येऊन जाईल, कारण हे मायनस जर मी ब्रॅकेटमध्ये टाकला असेल तर इथं प्लस मला लिहिता येतं आणि याची व्हॅल्यू दोन येऊन जाईल, म्हणजे आन्सर फोर is correct. ठीक आहे, संपला प्रॉब्लेम. कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे, थोडं मॅथ आलं पाहिजे. ही अशा पद्धतीचा प्रॉब्लेम आला की सरळ ही मेथड वापरायची आणि सॉल्व्ह करून घ्यायचं. ठीक आहे, पुढचा प्रॉब्लेम घेऊया. इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे मित्र हा, मस्त आहे. दोन हजार अठराला सोळाला पण याच्यावर प्रॉब्लेम पडलेले आहेत. तर तुम्हाला बिंदू दिलेले असतात, नैकरेषीय म्हणजे नॉन किलो कोलिनियर बिंदू असतात, एक रेषीय असतात, त्यांना काय म्हणायचं, नैकरेषीय म्हणायचं. नॉन किलो कोलिनियर म्हणजे एक रेषीय असतात. तर या बिंदूपासून किती त्रिकोण तयार होतात, तर मित्र त्रिकोणाला तयार व्हायसाठी तीन बिंदू लागतात. तर मग इथे कॉम्बिनेशन आणि परम्युटेशनचे जे फॉर्म्युले आहेत त्याचा यूज होतो. तर कॉम्बिनेशनच्या फॉर्म्युल्यानं काय करता येतं आपल्याला, तीन तीनचं कॉम्बिनेशन उचलता येतं. बारा बिंदूपासून तीन तीनचं कॉम्बिनेशन किती प्रकारे उचलता येईल आपल्याला, हम्म त्याच्यासाठी हा फॉर्म्युला डिफाईन केलेला आहे. हा फॉर्म्युला पाठ करून ठेवा, याच्यावर एक प्रश्न पडतोच तुमच्याला. याच्यामध्ये काय असतो, एन म्हणजे तुमचे नंबर ऑफ बिंदू, टोटल नंबर बिंदू किती दिलेले आहे, आणि आर म्हणजे तुम्हाला किती बिंदू उचलायचे त्याच्यातून. तर त्रिकोणाला बनवायला तीन बिंदू लागतात. जर आपल्याला चौकोन बनवायचा असता तर चार बिंदू, आर ची व्हॅल्यू काय आली असती, फोर आली असती. तर इथे त्रिकोण बनवायचं म्हणून आर ची व्हॅल्यू तीन येणार आहे, एन ची व्हॅल्यू बारा येणार आहे. बिंदू बारा दिलेले आहे आपल्याकडे. मी इथे टाकतो मग बारा सी, कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला आहे थ्री. इथे काय करा, हे फॅक्टरायझेशन आहे. फॅक्टरायझेशनचं कसं असतं, एन फॅक्टर असेल तर one two three four five six N number येईपर्यंत त्याचा गुणाकार झालेला असतो. म्हणजे आपल्याजवळ पाच असेल तर एक गुणिले दोन गुणिले तीन गुणिले चार गुणिले पाच, त्याला म्हणायचं पाच फॅक्टोरियल. ठीक आहे, इथे काय twelve factorial divide by N minus R म्हणजे काय बारा मायनस तीन फॅक्टोरियल म्हणजे नऊ फॅक्टोरियल येईल आणि इथे तीन फॅक्टोरियल. हे बघा आता हा गुणाकार मी करून घेतो, तर मी बारा पासून सुरुवात करतो. बारा गुणिले अकरा गुणिले दहा गुणिले नऊ फॅक्टोरियल, पुढचे लिहित नाही कारण खाली नऊ फॅक्टोरियल आपल्याला ते कट करता येतात. नऊ फॅक्टोरियल गुणिले तीन फॅक्टोरियल मी मल्टिप्लाय करून घेतो इथं, हे तसेच ठेवतो नऊ फॅक्टोरियल कारण हे कॅन्सल करता येईल. तीन फॅक्टोरियल मी लिहितो एक गुणिले दोन गुणिले तीन लिहून घेतो. आता या तीन न जर याला डिवाइड केलं बाराला तर किती येतात, चार येतात. ठीक आहे, आणि दोन न जर या चारला डिवाइड केलं तर बे एक बे आणि हे दोन येतात. म्हणजे वरी काय राहिलं मित्र हो, दोन राहिले तर अकरा राहिले तर आणि दहा राहिले तर. याचा गुणाकार करा, अकरा दोन्ही बावीस, बावीस दहा दोनशे वीस. तर नंबर ऑफ मॅक्झिमम जास्तीत जास्त त्रिकोण किती तयार करता येतात आपल्याला, दोनशे वीस त्रिकोण तयार करता येतात. तर आपल्या ऑप्शन मध्ये दिसतं काय आन्सर बघा आता, इथे दोनशे दहा दिले, दोनशे चाळीस दिले, एकशे ऐंशी दिले आणि एकशे बत्तीस दिले. अरे MPSC ने चूक केली इथं भली मोठी. तर ही चूकच आहे मित्र हो, असं काही होऊ शकत नाहीये. ज्या फॉर्म्युल्याने जे आन्सर आलं तेच आन्सर असणार आहे. त्याच्यामुळं हा क्वेश्चन मध्ये आन्सर देत असताना MPSC पण चुकी झालेली आहे. आता तुम्ही ते बघा मागच्या वर्षीचं काय झालेलं आहे काय नाही झालेलं आहे, पण मी तरी सांगतो आपलं मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन करेक्ट आहे, त्याच्यामध्ये काही मिस्टेक नाहीये. आणि जास्तीत जास्त दोनशे वीस तुमच्यावाले त्रिकोण तयार होऊ शकतात. तर ऑप्शन मध्ये ते दिलेलं नाहीये, कदाचित नंतर लक्षात येईल आणि MPSC या प्रश्नाचे दिलेले असतील किंवा प्रश्न बाद केलेला असेल हा मागच्या वर्षीचा. तर याच्यावर तुम्हाला वेगवेगळे क्वेश्चन, आता इथे जर मला नाईन दिले, नऊ नाही इकडे दिले तर किती त्रिकोण बनतील, तर काय इथं नाईन सी नाईनचा प्रॉब्लेम बहुतेक मला वाटतं दोन हजार अठराला आलेला आहे, मी चेक केलेला आहे क्वेश्चन पेपर. तर याचा काय येईल बघा बरं आता, वरती नऊ फॅक्टोरियल येतील, खाली नऊ मधून तीन गेले, किती राहिले सहा फॅक्टोरियल येतील आणि इथे एक गुणिले दोन गुणिले तीन फॅक्टोरियल येतील. म्हणजे इथे सहा फॅक्टोरियल कॅन्सल होतील आणि पुढचे काय राहतील सात गुणिले आठ गुणिले नऊ राहतील आणि भागाकारात एक गुणिले दोन गुणिले तीन राहतील. तर हा तीनचा भाग बसलाय, इथे कितीचा बसलाय दोनचा बसलाय, तीन दोन्ही सहा, सहा गुणिले सात किती होतात साईन साता बेचाळीस, फोर्टी टू ट्रायंगल इथे तयार होऊ शकतात. ठीक आहे, डबल एक दोन हजार सतराचा क्वेश्चन आहे, तो पण मी घेऊन टाकतो इथे. तिथे दहा दिले होते, बिंदू दहा दिलेले आहेत आणि किती त्रिकोण तयार होतील असं विचारलेलं आहे, तर त्याचा पण आन्सर काढून घेऊया. तर इथं वरती टेन फॅक्टोरियल येईल, खाली टेन मधून तीन गेले सेवन फॅक्टोरियल येईल आणि इथे थ्री फॅक्टोरियल येईल. आता दहा मधून सात गेले म्हणजे सात फॅक्टोरियल कॅन्सल होतील आणि इथे मल्टिप्लिकेशन दहा गुणिले नऊ गुणिले आठचं राहील फक्त फॅक्टोरायझेशन, आणि एक गुणिले दोन गुणिले तीनचं राहील. आता तीन त्रिक नऊ, बे चूक आठ आणि चार त्रिक बारा, बारा गुणिले दहा एकशे वीस. हा दोन हजार अठराला विचारलेला आहे बहुतेक, हम्म दोन हजार अठराला काहीतरी विचारलेला आहे हा क्वेश्चन. तर दहा बिंदू दिले असतील तर जास्तीत जास्त त्रिकोण एकशे वीस. तर तीन प्रॉब्लेम बघितले आपण एकाच फॉर्म्युल्यावर की जे वेगवेगळ्या एक्झाम मध्ये टीईटीच्या विचारलेले आहेत. तर दोन हजार चोवीस मध्ये ऑप्शन देताना त्यांच्याकडून गलती झालेली आहे. ठीक आहे, तर पुढचा प्रॉब्लेम बघूया आपण. जस्ट परत एक प्रॉब्लेम त्रिकोणावर विचारलेला आहे. त्रिकोणाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे तुम्हाला या प्रॉब्लेम मध्ये आणि क्षेत्रफळावरून तुम्हाला उंची काय आहे त्रिकोणाची ते सांगायचे तुम्हाला. ठीक आहे, जो काही त्रिकोण असेल तो. ठीक आहे, आणि पायापेक्षा पाया हा उंचीपेक्षा मोठा आहे ही पण कंडिशन दिलेली आहे तुम्हाला. ठीक आहे, मग त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला काय आहे, एक छेद दोन पाया गुणिले उंची. पाया गुणिले काय असतं, उंची असते. उंची काढायची आहे, इथं पाया आणि उंची असणार आहे, पाया हा उंचीपेक्षा मोठा असणार आहे. क्षेत्रफळ तुम्हाला हे दिलेलं आहे. आता याला काय करा माहिती आहे तुम्ही, याला या पार्ट मध्ये लिहिता येतं बघा, एक छेद दोन काय आहे, गुणाकारात आहे, सगळे गुणाकार आहेत. याच्यातून एक छेद दोन कॉमन जर काढता आले तर हे बघा इथं काय दिलेलं आहे तुम्हाला, अडीच दिलेले आहेत. ठीक आहे, मग याला मी फाईव्ह बाय टू लिहू शकतो, म्हणजे one by two x square plus याला मी थ्रीला कसं लिहू शकतो, सिक्स बाय टू लिहू शकतो, आणि याला काय लिहू शकतो, अडीच म्हणजे किती, फाईव्ह बाय टू लिहू शकतो. आता बघा वन बाय टू मी याच्यातून कॉमन घेऊन टाकतो, वन बाय टू कॉमन घेतल्यावर आतमध्ये काय राहील, x square six x plus five. आता वन बाय टू तर तुम्हाला भेटून गेले, हा राहिलेला पार्ट काय असणार आहे, हा पार्ट या दोन्हीचा गुणाकार आहे. तर हा गुणाकार कुठल्या दोन संख्येचा येईल बघा बरं, काय पाहिजे, गुणाकार पाच आला पाहिजे आणि त्या दोन संख्येची बेरीज सहा आली पाहिजे. म्हणजे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, वर्ग समीकरण आहे. वर्ग समीकरण कसं सॉल्व्ह करायचं ते तुम्हाला माहित पाहिजे, ते फास्ट तुम्हाला पाहिले पाहिलेच ते सांगता येतं जास्त. तर बघा सहाचा काय, पाच एक पाच, पाच अधिक एक सहा होतात आणि पाच एक पाच गुणाकार पाच येतो. मग मी याला कसं लिहू शकतो, एक्स स्क्वेअर प्लस फाईव्ह, म्हणजे असं फोडून लिहू शकतो, तर मी डायरेक्ट लिहून टाकतो इथे एक्स प्लस फाईव्ह आणि एक्स प्लस वन हे त्याचे दोन फॅक्टर आहे. आता याच्यामध्ये काय पाया मोठा आहे म्हणजे हा मोठा पाया म्हणायचा याला, आणि जो लहान येईल तो काय असतो तुमच्यावाला उंची. तर ऑप्शन नंबर टू तुमच्यावाला करेक्ट आहे. एक्स प्लस वन ही तुमच्यावाली उंची आहे. पुढचा प्रश्न आहे five minus two root three ही परिमेय आहे, अपरिमेय आहे का दोन्ही आहे का पूर्णांक आहे? परिमेय म्हणजे इरॅशनल नंबर, रॅशनल नंबर आहे का पूर्णांक आहे असं विचारलंय तुम्हाला. तर मग अशा वेळेस काय करायचं माहितीये का, इथं स्क्वेअर रूट मध्ये काय बघायचं, स्क्वेअर रूट मध्ये थ्री आहे, थ्री हा प्राईम नंबर आहे. कुठलाही प्राईम नंबर जर स्क्वेअर रूट मध्ये जर गेला तर तो काय होतो, अपरिमेय होतो, म्हणजे इरॅशनल नंबर होतो. म्हणजे हा इरॅशनल झाला. इरॅशनलला टू न मल्टिप्लाय केलं काही फरक पडणार नाही, तो अगेन इरॅशनलच राहील. आणि त्याच्यातून परत काय केलेलं आहे, हा इरॅशनल नंबर फाईव्ह मध्ये सबट्रॅक्ट केला आहे. फाईव्ह पण काय तुमचा प्राईम नंबर आहे, हा टू पण प्राईम नंबर आहे, तर काही फरक पडणार नाहीये, हा इरॅशनलच राहील. जर रूट थ्रीला जर तुम्ही इकडून रूट थ्री न मल्टिप्लाय केलं असतं तर मग त्याचं मल्टिप्लिकेशन काय आलं असतं, थ्री आला असता आणि तो परिमेय झाला असता. पण हा काय तुमच्यावाला अपरिमेय, अपरिमेयच राहणार. याचा प्रूफ पण खूप मोठा आहे, तो प्रूफ करता येतो आपल्याला. याला पहिले परिमेय मानायचं आणि मग ते कॉन्ट्राडिक्शन मेथडनं प्रूव्ह होतं. तर हा टेक्निकली कसं शोधायचं, रूटमध्ये प्राईम नंबर आहे म्हणजे मूळ संख्या आहे, रूटमध्ये मूळ संख्या आहे, वर्गमुळात मूळ संख्या आहे, त्याचा यूज करून त्याला मल्टिप्लाय केलेलं आहे एका मूळ संख्येनं, परत त्याच्यात सबट्रॅक्शन झालेलं आहे त्या संख्येचं एका मूळ संख्येमधून, म्हणून ही अपरिमेय संख्या आहे. ठीक आहे, चालेल, पुढचा प्रश्न घेऊया. हा, तर हा प्रश्न आहे पुढचा. तर याच्यात दिलेलं आहे वडिलांचे वय आणि मुलाचे वय, याच्यात काहीतरी समीकरण दिलेलं आहे, त्याच्यावरून तुम्हाला मुलाचं वय आजचं किती आहे ते काढायचं. तर मुलाचं वय जे आजचं आहे ते वडिलाच्या वयाच्या एक छेद तीन पट आहे, म्हणजे वडिलांचे वय घेऊन टाका एक्स, तर मुलाचे आजचे वय होऊन जाईल एक छेद तीन गुणिले एक्स. हम्म आता ते पुढचं वाक्य जे आहे बारा वर्षानंतर मुलाचं वय, मग बाराच्या वर्षानंतर मुलाचं वय किती राहणार आहे, आजच्या वयामध्ये बारा वर्ष ऍड करून टाकूया. ठीक आहे, त्यावेळच्या त्यावेळच्या वडिलाच्या वयाच्या निमपट, मग त्यावेळच्या वडिलाचं वय किती आहे एक्स, आणि त्याच्या निमपट करायचं हाफ. याला सोडवायचं, एक्स ची किंमत काढायची म्हणजे वडिलाचं वय मिळेल आणि आजचं वय मुलाचं सांगता येईल. त्याला एक छेद तीन न जर गुणलं गुणलं म्हणजे तीन न भागितलं तर तुम्हाला मुलाचं वय मिळून जाईल. आता याला सोडवा. आता तीन न मल्टिप्लाय करून घेतो. इथं काय येईल? एक्स प्लस बारा त्रिक बारा त्रिक छत्तीस भागिले तीन आणि इकडे काय एक्स डिवाइड बाय टू आहे. या टू ला इकडे आणा, थ्री ला तिकडे न्या, म्हणजे two x plus seventy two येतील. इथे दोन न मल्टिप्लाय केल्यास नंतर इथे येईल थ्री एक्स येईल. आता बघा टू एक्स तिकडे न्या म्हणजे इकडे सेव्हन्टी टू, इकडे three x minus two x म्हणजे हा एक्स राहील. तर एक्स ची किंमत किती मिळाली आहे? सेव्हन्टी टू म्हणजे बहात्तर मिळाली. तर एक्स तुमच्यावाला बहात्तर असेल तर मुलाचं वय किती राहील? एक छेद तीन एक्स म्हणजे बहात्तर भागिले तीन म्हणजे चोवीस वर्ष. ठीक आहे, ऑप्शन नंबर चार करेक्ट. हा एक भूमितीवर शेवटचा प्रश्न घेऊया आपण आज आणि मग थांबणार आहोत. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, अशा टाईपचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, ही जे लाईन आहे ओ एम ही दुभाजक आहे या कोनाचा आणि ही जे लाईन आहे एन ओ या कोनाची दुभाजक आहे. तर मग असं असताना हा जर राईट अँगल ट्रायंगल असेल, काटकोन त्रिकोण असेल, तर मग या दोन कोनांची बेरीज किती असणार आहे? एक्स आणि ओ आतल्या कोनाची बेरीज किती असणार आहे? हे बघा, याचे वेगवेगळ्या मेथड आहेत. पहिला तर तुम्हाला रूल सांगतो. ज्यावेळेस असं होत असेल, जर हा राईट अँगल ट्रायंगल असेल तर इथला जो कोन बनणार आहे तर हा कोन काय बनत असतो? एकशे पस्तीस डिग्रीचा बनत असतो. हे प्रमेय आहे, हे जर ध्यानात असेल तर तुम्ही डायरेक्ट या दोन कोनाची बेरीज सांगू शकता किती आहे तर, कारण आत एक त्रिकोण तयार झालेला आहे, हा हा त्रिकोण तयार झालेला आहे. एक कोन जर एकशे पस्तीसचा असेल तर उरलेल्या दोन कोनाची बेरीज किती असणार आहे? एकशे ऐंशी वजा एकशे पस्तीस, कारण तिन्ही कोनाची बेरीज किती असती? एकशे ऐंशी असती. म्हणून मग एकशे ऐंशी जर या दोन कोनाची बेरीज एक्स प्लस ओ जर करायचा असेल तर हे एकशे ऐंशी मधून जर एकशे पस्तीस आपण वजा केले तर काय मिळतात आपल्याला इथे? पंचेचाळीस डिग्री. म्हणजे दोन ऑप्शन नंबर इथे फोर, इथे पंचेचाळीस डिग्री आहे, सॉरी पंचवीस लिहिलं गेलं, ऑप्शन नंबर फोर करेक्ट येईल. पण दुसरी एक तुम्हाला मेथड सांगतो, जर तुम्हाला हे माहित नसेल की बाबा काटकोन जो आहे याच्यावरती जो कोन तयार होतो ज्यावेळेस हे दोन विभाजक असताना एकशे पस्तीसचा असतो, जर माहित नसेल तर कसं सॉल्व्ह करायचं ते सांगतो तुम्हाला, एक शॉर्टी टेक्निक सांगतो तुम्हाला. कोन एम प्लस कोन ओ काढला होता आपण, हा किती होता? एकशे ऐंशी वजा एकशे पस्तीस. ज्यावेळेस तुम्हाला माहित आहे त्यावेळेस सांगतो या, तर हा पंचेचाळीस डिग्री येणार आहे. जर तुम्हाला हे प्रमेय माहित नसेल की हा पुढचा एकशे पस्तीसचा बनतो, हे जर माहितच नसेल तर मग कसं काढायचं? हे बघा, जर हा नव्वद अंशाचा कोन आहे तर कोन एम आणि कोन एन हा किती असणार आहे? इतर दोन कोन नव्वदचे असणार आहे, कारण तिन्ही कोन काय असतात? एकशे ऐंशी, एक नव्वद दिला म्हणजे माझ्याकडे कोन एम प्लस कोन एन याची बेरीज किती असणार आहे?
नव्वद डिग्री असणार आहे. इ- इतर दोन कोणाची बेरीज, हा पूर्ण कोन आणि हा पूर्ण कोन किती असणार आहे? नव्वद. आता मी काय करतो, हा एक्स काय याचा अर्धा झालेला आहे एमचा आणि हा ओ काय एनचा अर्धा झालेला आहे, तर सगळ्याला दोन न डिवाइड करतो, म्हणजे मला काय होईल, ही पण सिंपल मेथड आहे. म्हणजे हा एम बाय टू म्हणजे हा एक्स भेटेल प्लस एन बाय टू म्हणजे हा इथला ओ भेटेल, आणि हाच काय तुमच्यावाला एक्स आहे आणि हा तुमचा ओ आहे, म्हणजे नव्वद भागिले दोन पंचेचाळीस. ही मेथड जर हे माहीत नसेल तर, तर दोन्ही मेथडना काढून आपण आन्सर सिंपल काढू शकतो. तर आज थांबूया इथे, काही प्रश्न घेतलेत आपण इंटरेस्टिंग, अजून काही प्रश्न जे आहेत ते उद्याच्या प्रॉब्लेम मध्ये घेऊया.